shri gurucharitra adhyay 18. हरिः ओम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय जया सिद्धमुनी तू तारक भवारणी सुधारस अमुचे श्रवणी पूर्ण केला दातारा. gurucharitra कामधेनो ऐकतान धाये माझे मनो कांक्षित होते अंतःकरणो कथामृत ऐकावया. ध्यान लागले श्री गुरुचरणी तृप्ती नव्हे अंतःकरणे कथामृत संजीवनी अनिक निरोपावे दातारा. येणे परिसिद्धासे विनवी शिष्य भक्तीसी माथा लावुनी चरणासी कृपा भाकी तै वेळी. शिष्यवचन ऐकोनी संतोषला सिद्धमुनी सांगतसे विस्तारुनी ऐका श्रोते एकचित्ते. ऐक शिष्या शिखामणी धन्य धन्य तुझी वाणी तुझी भक्ती श्री गुरुचरणी तल्लीन झाली परियेसा. तुझ करिता आम्हासी चेतन झाले परियेसी gurucharitra आद्यंतेसी स्मरण झाले अवधारी. भिल्लवडी स्थान महिमा निरोपिला अनुपमा पुढील चरित्र उत्तमा सांगेन ऐका एकचित्ते. क्वचित काळ तये स्थानी श्री गुरु होते गौप्येने प्रगट झाले म्हणोनी पुढे निघाले परियेसा. वरुणा संगम असे ख्यात दक्षिण वाराणसी म्हणत श्री गुरु आले अवलोकित भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णा तटाकांत श्री गुरुतीर्थे पावन करीत पंचगंगा संगम ख्यात तेथे राहिले द्वादशाब्दे. अनुपम्य तीर्थ मनोहर जैसे अविमुक्त काशीपुर प्रयाग समान तीर्थ थोर म्हणून राहिले परियेसा.
कुरवपुर ग्राम गहन कुरुक्षेत्र तोची जाण. पंचगंगा संगम कृष्णा अत्युत्तम परियेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य तयाहुनी अधिक असे जाण. तीर्थे असती अगण्य म्हणोनी राहिले श्री गुरु. पंचगंगा नदी तीर प्रख्यात असे पुराणांतर. पाच नामे आहे ती थोर सांगेन ऐका एकचित्ते. शिवा भद्रा भोगावती कुंभी नदी सरस्वती. पंचगंगा ऐसी ख्याती महापातक संहारी. ऐसी प्रख्यात पंचगंगा आली कृष्णेच्या संगा. प्रयागाहून असे चांगा संगमस्थान मनोहर. अमरापूर म्हणिजे ग्राम स्थान असे अनुपम्य. जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबर प्रत्यक्ष जाना कल्पतरू. देव असे अमरेश्वरू तया संगमा षटकुळी. जैसी वाराणसीपुरी गंगा भागीरथी तिरी. पंचनदी संगम थोरी तत्समान परियेसा. अमरेश्वर सन्निधानी आहे ते 64 योगिनी. शक्तितीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियेसा. अमरेश्वर लिंग बरवे त्यासी वंदुनी स्वभावे. पूजिता नर अमर होय विश्वनाथ तोची जाना. प्रयागी करिता माघ स्नान जे पुण्य होय साधन. शतगुण होय तयाहुन एक स्नाने परियेसा. सहज नदी संगमात प्रयाग समान असे ख्यात. अमरेश्वर परब्रह्म वस्तू तया स्थानी वास असे. या कारणे ते स्थानी कोटी तीर्थे असती निर्गुणी. वाहे गंगो दक्षिणी वेणी सहित निरंतर. अमित तीर्थे तया स्थानी सांगता विस्तार पुराणी. अष्टतीर्थ ख्याती जिनी तया कृष्णा तटाकांत. उत्तर दिशी असे देखा वाहे कृष्ण पश्चिम मुखा. शुक्लतीर्थ नाम ऐका ब्रह्महत्या पाप दूर. औदुंबर सन्मुखेसी तिन्ही तीर्थे परियेसी. एकानंतर एक धनुषी तीर्थे असती मनोहर. पापविनाशी काम्यतीर्थ तिसरे सिद्ध वरद तीर्थ. अमरेश्वर सन्निधार्थ अनुपम्य असे भूमंडळी. पुढे संगम षटकुळांत प्रयाग तीर्थ असे ख्यात. शक्तितीर्थ अमरतीर्थ कोटितीर्थ परियेसा. तीर्थे असती अपरंपर सांगता असे विस्तार. या कारणे श्रीपाद गुरु राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णा वेणी नदी दोन्ही पंचगंगा मिळोनी सप्तनदी संगम सगुनी काय सांगू महिमा त्याचे. ब्रह्महत्यादी महापातके जळोनी जाती स्नानी एके. काय सांगू त्यांची महिमा आणिक द्यावया नाही उपमा. दर्शन माते होती काम्या स्नान फळ काय वर्णो. साक्षात कल्पतरू असे वृक्ष औदुंबरू गौप्य होऊनी अगोचरू राहिले श्री गुरु तया स्थानी. भक्तजन तारणार्थ होणार असे ख्यात राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणून प्रगट झाले जाना. असता पुढे वर्तमाने भिक्षा करावया प्रतिदिनी अमरापूर ग्रामी जाती श्री गुरु पर्येसा. तया ग्रामी द्विजेक असे वेदभ्यासक त्याची भार्या पतिसेवक पतिव्रत शिरोमणी. सुक्षेण असे तो ब्राह्मण शुक्ल भिक्षा करी आपण कर्ममार्गी आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्रमंदिरात असे वेल उन्नत शेंगा निगती नित्य बहुत त्याने उदरपूर्ती करी. एखादे दिवशी त्या ब्राह्मणासी वरो न मिळे परियेसी तया शेंगा ते रांधोनी हर्षी दिवस क्रमी येणे परे. ऐसा तो ब्राह्मण दरिद्रे याच कारणे उदर भरी पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने. वर्तता श्री गुरु एके दिवसी तया विप्रमंदिरासी गेले आपण भिक्षेसी नेले विप्रे भक्तीने. भक्तिपूर्वक श्री गुरुसी पूजा करीतो षोडशी घेवडे शेंगा बहुवसी केली होती पत्रशाखा. भिक्षा करुण ब्राह्मणासी आश्वासिती गुरु संतोषी गेले तुझे दरिद्र दोषी म्हणून निगती तये वेळी. तया विप्राचे गृहात जो का होता वेल उन्नत घेवडा नाम विख्यात अंगण सर्व वेष्टिले असे. तया वेलाचे झाड मुळ श्री गुरुमूर्ती छेदिती तत्काळ टाकून देती परिबळे गेले आपण संगमासे. विप्रवनिता तये वेळी दुःख करीती पुत्र सकळी म्हणते पहा हो दैव बळी कैसे अदृष्ट आपुले.
आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी. आमुचा ग्रास छेदुनी कैसी टाकून दिला भूमीवरी. ऐसे परी ते नरनारी दुःख करी नाना परी. पुरुष तिचा कोप करी म्हणे प्रारब्ध प्रमाण. म्हणे स्त्रियेसी तये वेळी जे जे होणार जया काळी. निर्माण करी चंद्रमोळी तय विश्वव्यापक नारायण. उत्पत्ती स्थिती लया कारण पिपिलिकादी स्थूळ जीवन समस्त आहार पुरवितसे. आयुर्णं प्रयच्छते ऐसे बोले वेदश्रुती. पंचानन आहार हस्ती केवी करी प्रत्यही. 84 लक्ष जीवराशी स्थूल स्थूल समस्तांसी. निर्माण केले आहारासी मग उत्पत्ती तदनंतरी. रंगरायासी एकदृष्टी करुणी निक्षेप सकृत अथवा दुष्कृत्य जाण. आपुले आपणची भोगणे पुढिल्यावरी काय बोल. आपुले दैव असता उणे पुढिल्या बोलती मूर्खपणे. जे पेरिले तोची भक्षणे कवनावरी बोल सांगे. बोल ठेविसी यतीश्वरासी आपुली आर्जवन विचारिसी. ग्रास हरितला म्हणसी अविद्या सागरी बुडोनी. तो तारका म्हासी म्हणून आला भिक्षेसी. नेले आमुचे दरिद्र दोषी तोची तारिला मुते. येणे परिस्त्रियेसी संभाषी विप्रपर्येसी. काढोनी वेल शाखेसी टाकिता झाला गंगेत. तया वेलाचे मूळ थोरी जे का होते आपुले द्वारी. काढू म्हणून द्विजवरी खनिता झाला तये वेळी. काढिता वेल मुळासी लाधला कुंभे विनिधानेसी. आनंद झाला बहुवसी घेऊन गेला घरात. म्हणती नवल काय वर्तले यतीश्वर आम्हा प्रसन्न झाले. म्हणून ह्या वेला छेदिले निधान लाधले आम्हासी. नर नव्हे तो योगीश्वर होईल ईश्वरी अवतार. आम्हा भेटला दैन्य हर म्हणते चला दर्शनासे. जाऊनी संगमा श्री गुरुसी पूजा करीती बहुवसी. वृत्तांत सांगती तयासी तये वेळी परियेसा. श्री गुरु म्हणती तयासी तुम्ही न सांगणे कवणासी. प्रगट करिता आम्हासी नसेल लक्ष्मी तुमचे घरी. ऐसे परितया द्विजासी सांगे श्री गुरु परियेसी. अखंड लक्ष्मी तुमचे वंशे पुत्र पौत्री ऐसा वरला धोन. गेली वनिता तो ब्राह्मण श्री गुरुकृपा ऐसी जाण दर्शन मात्रे दैन्य हरे. ज्यासी होय श्री गुरुकृपा त्यासी कैचे दैन्य पापा. कल्पवृक्ष आश्रय करिता बापा दैन्य कैचे तया घरी. दैव उना असेल जो नरो त्यानी आश्रयावा श्री गुरु. तोची उतरेल पैल पारू पूज्य होय सकळी काही. जो कोण भजेल श्री गुरु त्यासी लाधेल इह परू. अखंड लक्ष्मी त्याचे घरी अष्टैश्वर्ये नांदती. सिद्ध मने नामधारकासी श्री गुरु महिमा असे ऐसे. भजावे तुम्ही मनोमानसे कामधेनू तुझ्या घरी. गंगाधराचा कुमर सांगे श्री gurucharitra विस्तार. पुढील कथामृत सार ऐका श्रोते एकचित्ते. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे अमरापुरमहिमानं द्विजदैन्यहरणं नाम अष्टादशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.